नमस्कार मंडळी, Tejas Voice मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मला एक ॲक्च्युली विषय काढायचा होता, म्हणजे दैवी शक्तीचा पुरावा देत असताना सन दोन हजार अठरा साली, म्हणजे त्यावेळी ठाण्यामध्ये ठाणे महापालिकेतर्फे कार्यक्रम होता. त्यावेळी शरद पवार, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि त्यावेळीचे ठाण्यात ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल यांसह पोलीस आणि सगळे मराठा, दलित, ओबीसी, मुस्लिम कार्यकर्ते आणि काही मुठभर सवर्ण असतील यांच्या समा यांच्या काय म्हणू यांच्या सहित यांच्या समोरच मूलनिवासी सवर्ण आणि नियती आणि निसर्गाच्या शक्तीचा पुरावा दिलेला, कोविड कोरोना दोन हजार अठरालाच क्रॅक केलेला, अनेक विषयांना हात घातलेला, कारण हुकुमशाहीच्या नजरेने ते केलेलं. एकीकडे दैवी शक्ती, दुसरीकडे सामान्य घरातला मुलगा वा पुरुष आणि तिसरीकडे हुकुमशाहीची नजर. आणि त्यामध्ये एक महत्वाचं अनेक महत्वाचे विषय घेतलेले. त्यामध्ये आहे redevelopment. काय होतं की आता त्यावेळी ठाण्यात झालेलं म्हणून ठाण्यापासून सुरुवात करतो. ठाण्यात अनेक ठिकाणी लांबच्या लांब मोठ्या बिल्डिंग होत आहेत, त्या का होत आहेत हा खरा प्रश्न आहे. राजकारणी असतील आणि सरकारी अधिकारी असतील यांचा ब्लॅक मनी व्हाईट करण्यासाठी जंगलांची प्रचंड नासधूस होते का? mumbai हायकोर्टाची भूमिका नेहमीच संदिग्ध राहिलेली आहे, शंका उपस्थित घ्यावी अशीच आहे आणि त्याउपर सुप्रीम कोर्ट आहे. पण मूळ विषय आहे की redevelopment. तुम्ही बघाल तर redevelopmentच्या नावाने लोकांना प्रचंड त्रास दिला जातोय. राजकीय लॉबी आहे, त्यातही जातभाई जी लोक आहेत, ओपन कॅटेगरी ओपन कॅटेगरीपेक्षा ओबीसी कॅटेगरीमधली किंवा इतर कॅटेगरीमधली, यांची प्रचंड दहशत आणि दादागिरी चालते. लोक अक्षरशः वैतागली आहेत. लोक त्यांच्यावर होणारा अन्याय हे बोलू शकत नाहीये. ही परिस्थिती आहे redevelopmentच्या नावाने. आम्हाला असं वाटतं की redevelopment होणं, जमी बिल्डिंग हा लोकांचा अधिकार आहे आणि तो नक्कीच झाला पाहिजे. त्यासाठी राजकीय पुढारी दबाव आणतात. यावर mumbai हायकोर्टाने यावर mumbai हायकोर्टाने आणि mumbai पोलिसांनी किंवा maharashtra पोलिसांनी ठोस पावलं उचलावी, कारण लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. ते अनेक वर्ष तिथे राहिलेली आहेत, अनेकांनी लोन काढलेली आहेत. काय होतं की हे राजकीय पुढारी काय करतात की माझाच बिल्डर, माझ्या पसंतीचा बिल्डर, माझ्या मर्जीतला बिल्डर असेल तरच मी redevelopment करून देणार, नाहीतर मी आडकाठी आणणार, सामान आणू देणार नाही. हा आतंकवाद झाला. या नराधमांना ठेचलं पाहिजे. ही वेळ आहे या सगळ्याची. थांबतो तुर्तास.